नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या नागरिकांना राशन ऐवजी मिळणार नऊ हजार रुपये या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र शासनाने अलीकडेच एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, जो राज्यातील लाखो गरीब कुटुंबाच्या जीवनात मोठे परिवर्तन घडवून आणण्याची क्षमता ठेवतो. तर या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार शिधापत्रिकाधारक कुटुंबांना आता थेट त्यांच्या बँक खात्यात वार्षिक नऊ हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. तर ही योजना विशेषतः दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल कुटुंबासाठी लागू करण्यात येत आहे. तर मित्रांनो, गेल्या काही दशकांपासून भारतीय अर्थव्यवस्थेत गरीब आणि गरजू कुटुंबाचा मोठा वाटा राहिला आहे. तर या कुटुंबांना दैनंदिन जीवनात अनेक आर्थिक आणि सामाजिक आव्हानांना तोंड द्यावे लागते. तर पारंपरिक रेशन व्यवस्थेत असणाऱ्या त्रुटी आणि समस्यांवर मात करण्यासाठी ही नवीन योजना एक महत्त्वाचे पाऊल मानली जात आहे. तर मित्रांनो, आजपर्यंत रेशन दुकानांमधून स्वस्त दरात धान्य वितरणाची पद्धत अस्तित्वात होती. मात्र या व्यवस्थेत अनेक गंभीर समस्या होत्या, जसं की रेशन दुकानदाराकडून होणारा गैरव्यवहार, धान्य साठवणुकीत होणारी चोरी, तर निकृष्ट दर्जाचे धान्य वितरण, तर लाभार्थ्यांना मिळणारी अपमानास्पद वागणूक, तर वितरण व्यवस्थेतील अकार्यक्षमता. तर मित्रांनो, या नवीन योजनेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये आहेत, जसं की प्रत्येक पात्र कुटुंबाला वार्षिक नऊ हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जातात. तर ही रक्कम वर्षभरात विविध टप्प्यांमध्ये वितरित केली जाणार आहे, ज्यामुळे कुटुंबांना नियमित आर्थिक मदत मिळणार आहे. तर लाभार्थी या रकमेचा वापर त्यांच्या गरजेनुसार करू शकतील, मग तो शैक्षणिक खर्च असो, आरोग्य खर्च असो किंवा दैनंदिन गरजांसाठी असो. तर बँक खात्यामार्फत होणारे व्यवहार पारदर्शक असतील आणि त्यांचा मागोवा घेणे सोपे असणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे सामाजिक पातळीवर दूरगामी परिणाम होणार आहेत. तर गरीब कुटुंबांना त्यांच्या गरजा स्वतः ठरवण्याचे स्वातंत्र्य मिळणार आहे. तर रेशन दुकानांसमोर रांगेत उभे राहण्याची गरज संपुष्टात येणार आहे. तर पालक मुलांच्या शिक्षणावर अधिक खर्च करू शकणार आहेत. तर आरोग्य सेवांसाठी अधिक निधी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, अनेक गरीब कुटुंबाकडे अजूनही बँक खाती नाहीत, तर बँकिंग व्यवहाराबद्दल जागरूकता वाढणे आवश्यक आहे. तर सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजनेची माहिती पोहोचवणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची ही नवीन योजना गरीब कुटुंबासाठी एक महत्त्वाची संधी आहे. थेट आर्थिक मदतीमुळे त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळणार आहे आणि त्यांचे जीवनमान सुधारणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.